नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusli Kunku Hasलं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये इथे आता कृष्णा दुष्यंतचं डोकं चेपून देत असते आणि तेव्हा दुष्यंत तिला म्हणत असतो की कृष्णा, तुला माहिती आहे, जेव्हा मी USAला जाईन ना तेव्हा मी हे सगळं खरंच खूप मिस करणार आहे. तुझ्या हातचा गरमागरम चहा, त्याचबरोबर तुझं असं केसांची मालिश करून देणं, हे सगळं मी खरंच खूप मिस करणार आहे. मी तुला मिस करणार आहे कृष्णा. तेव्हा कृष्णा म्हणत असते, दुष्यंत सरकार, तुम्ही काय म्हणाला होतात, तुम्ही परदेशात गेल्यानंतर मलासुद्धा काही दिवसानंतर घेऊन जाणारच आहात ना तुमच्याबरोबर? तेव्हा दुष्यंत म्हणतो, अगं मी तुला घेऊन जाणारच आहे, पण आता सध्याचं काय करू? तिथे गेल्यानंतर तू तिथे येईपर्यंत मला तुझी आठवण येणारच ना, मी तुला मिस करणारच ना. तेव्हा इथे कृष्णा म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्ही असं काही बोलू नका, तुमचं बोलणं ऐकून मला खरंच खूप लाज वाटते. तेव्हा इथे आता दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा, त्याच्यामध्ये लाज वाटण्यासारखं काय आहे? नवरा आपल्या बायकोला मिस करू शकत नाही का? तेव्हा इथे कृष्णा आता लाजत असताना दुष्यंत तिच्याकडे बघून हसत असतो. तिला म्हणत असतो, कृष्णा ये इकडे ये बरं, इथे बस. तेव्हा इथे कृष्णा म्हणते, तुम्ही खरंच मला मिस कराल? तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, हो, तुझे हे सुंदर डोळे, त्याचबरोबर तुझ्या हातचा चहा तर आहेच, तू आता जेवण बनवायला सुद्धा शिकली आहेस ना नवीन नवीन, तुझ्या हातचं ते जेवण आणि मग तुझा हा राग, छोट्या छोट्या गोष्टींवरून तुझी रागवत असतेस ना, तुझा हा रागसुद्धा मी मिस करणार आहे. आणि मग चिडल्यानंतर तू मला काय म्हणतेस? बुंगाट पाहुणं. तू चिडल्यानंतर जे काही मला बुंगाट पाहुणं म्हणतेस ना, हे सगळं मी खरंच खूप मिस करणार आहे कृष्णा. तेव्हा प्रेक्षकांनो, कृष्णा इथे हसायला लागते. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, तुझे हे निरागस डोळे, त्याचबरोबर तुझं हे स्माईल मी खूप जास्त मिस करणार आहे कृष्णा. तेव्हा इथे कृष्णा आता लाजायला लागते आणि सरळ तिथून निघून जाते. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा, किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहतेस तू, आणि म्हणूनच मला तुला लवकरात लवकर तुझ्या आईच्या मायेचा स्पर्शसुद्धा द्यायचा आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतने भक्तीला फोन केलेला असतो. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की भक्ती, अरे तुझी आई येणार होती ना आज आमच्याकडे, कृष्णासाठी मी त्यांना बोलावलं होतं, त्या कधीपर्यंत येणार आहेत? तेव्हा भक्ती म्हणत असते की दुष्यंत सरकार, आई खरं तर येणारच होती हो, पण अचानकपणे आईची तब्येत बिघडली आणि म्हणून तिला आता येता येणार नाही आहे. तेव्हा दुष्यंत म्हणतो, काय? पण मी तर त्यांना सांगितलं होतं की तुम्ही थोड्या वेळासाठी या म्हणून, अचानक कशी त्यांची तब्येत बिघडली? भक्ती म्हणते, हो ना, आईला पण खरंच यायचं होतं, पण अचानकपणे तिची तब्येत बिघडली ना, म्हणून येता येणार नाही आहे.
तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, हो का, बरं बरं ठीक आहे, त्यांना काळजी घ्यायला सांगा. तेव्हा भक्ती म्हणत असते, दुष्यंत सरकार, मला कृष्णाकडून कळलं की तुम्हीसुद्धा परदेशात जाताय म्हणून. तेव्हा दुष्यंत म्हणतो, हो मी परदेशामध्ये जातोय. तेव्हा भक्ती म्हणते, नाही ते सगळं ठीक आहे, पण तुम्ही जर परदेशात गेलात तर मग आमच्या कृष्णाचं कसं काय होईल, म्हणजे ती इथे एकटी कशी राहील तुमच्याशिवाय. तेव्हा दुष्यंत म्हणतो, हे बघा, तिला थोड्या दिवसांसाठीच राहायचं आहे, मी तिलासुद्धा माझ्याबरोबर घेऊनच जाणार आहे आणि तोपर्यंत इथे घरातले सगळेजण आहेतच की, आई आहे, त्याचबरोबर काकीसुद्धा आहे. तेव्हा भक्ती म्हणत असते, नाही बरोबर बोलताय तुम्ही, पण कसं आहे ना दुष्यंत सरकार, आमची कृष्णा ही खूप नशीबवान आहे की तिला तुमच्यासारखा नवरा मिळाला, पण कुटुंबाच्या बाबतीत तिचं इतकं नशीब चांगलं नाही हो. तिला इथे ना आई वडिलांची माया मिळाली ना कुणाचीच, त्यामुळे आता तुम्ही जाणार तर ती एकटी पडेल हो तिथे. तेव्हा इथे दुष्यंत म्हणतो, तुम्ही नका काळजी करू, कृष्णा एकटी नाही पडणार, मी आहे ना तिच्याबरोबर, मी तिची साथ कधीही सोडणार नाही आहे. तेव्हा इथे आता दुष्यंतने फोन ठेवलेला असतो. तेव्हा भक्ती म्हणत असते की कृष्णा, मी बघितलंय ना, लहानपणापासूनच तुझ्या नशिबामध्ये कुटुंबाचं प्रेम नव्हतं आणि आता तिथे दुष्यंत सरकार होते ग तुझी बाजू घ्यायला, तुझ्यावरती लक्ष ठेवायला, पण ते गेल्यानंतर पुन्हा तू एकटी पडणार, तू पोरकी होणार, असं आता भक्ती म्हणत असते. त्यानंतर आईने तर नाटक केलंच ना आजारपणाचं, कारण तिला तुझ्या डोक्यावरून हात फिरवायला यायचंच नव्हतं, असं सुद्धा भक्ती म्हणते. त्याचबरोबर इथे बाळजाबाई आता एकट्याच शेकत बसलेले असतात आणि विचारसुद्धा करत असतात. विचार फक्त एकच की दुष्यंत आणि कृष्णा यांना एकमेकांपासून वेगळं कसं काय करायचं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत येतो आणि म्हणतो, आई अगं एकटीच बसलीस तू इथे आणि एवढा कसला विचार करतेस तू? तेव्हा इथे बाळजाबाई म्हणते, नाही रे, कसला विचार करत नाहीये, बसले आपली निवांत शेकत. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो की आई, तुझी काही हरकत नसेल तर मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा इथे बाळजाबाई म्हणते, अरे बोल ना, त्याच्यामध्ये विचारायचं काय, जे काय बोलायचं आहे ते आईबरोबर बिनधास्त बोलायचं. तेव्हा दुष्यंत म्हणतो की आई प्लीज तू एका दिवसासाठी कृष्णाची आई होशील का आणि तिच्या डोक्यावरून इथे मायेने हात फिरवशील का, तिला आईची माया देशील? तेव्हा इथे दुष्यंत असं बोलल्यानंतर बाळजाबाई त्याच्याकडे बघतच राहते. तेव्हा प्रेक्षकांनो, रूममध्ये इथे पूजा बसलेली असते आणि छान आता मोबाईलवरती टाइमपास करत असते आणि तेवढ्यातच त्या ठिकाणी आता कृष्णा आलेली असते तिच्यासाठी पाण्याचा मग घेऊन.
तेव्हा इथे पाण्याचा मग घेऊन आल्यानंतर कृष्णा म्हणत असते, पूजा हे बघ इथे पाणी ठेवले आहे तुझ्यासाठी, तुला अजून काही हवं आहे का, मी घेऊन येऊ? तेव्हा पूजा म्हणते, एक मिनिट, मला काही हवं असेल तर मी तुला का सांगू? मला जे काही हवं असेल ना ते मी माझ्या फ्रेंडला सांगेन, मी त्याला सांगेन मला काय हवं ते. तुला मध्ये मध्ये लुडबुड करायची काही गरज नाही आहे, कळलं ना? तेव्हा कृष्णा म्हणते, काय लुडबुड? पूजे तुला माझी लुडबुड होते का? हे बघ तुला काय आठवतं, कितपत आठवतं मला खरंच काही माहिती नाही आहे, पण मी सुद्धा तुझी फ्रेंडच आहे ना गं. तू म्हणाली होतीस ना की तू सुद्धा माझी फ्रेंड आहेस म्हणून, मग आता का असं म्हणतेस की माझी लुडबुड होते तुला? तेव्हा पूजा म्हणते, तू फ्रेंड फ्रेंड ही अशी असते का, दुसऱ्याच्या ताटातला घास काढून घेणारी अशी असते का फ्रेंड? तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते, काय दुसऱ्याच्या ताटातला घास काढून घेणारी? हे बघ पूजा, मी कधीच तुझ्या ताटातला घास हिसकावून घेतलेला नाही आहे, उलट माझ्या ताटातला घास मी तुला दिलेला आहे. तेव्हा पूजा म्हणते, बास बास झालं आता, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही आहे, कळलं ना? तेव्हा इथे कृष्णा म्हणते, पूजा असं काय करतेस अगं? हे बघ तुला जरी आधीचं काही आठवत नसलं ना तरीसुद्धा हे सत्य आहे की मी तुझी बहीण आहे, आपण दोघ्याजणी सख्या बहिणी आहोत. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता पूजा म्हणत असते की आपण बहिणी, माझी मेमरी लॉस्ट झाले म्हणून त्याचा गैरफायदा घेऊ नकोस, कळलं ना? मी काही तुझी बहीण वगैरे नाही आहे. तेव्हा कृष्णा म्हणते, हे बघ पूजा, तुला असं वाटत असेल गं, पण खरंच मला तुझी खूप काळजी आहे, लहानपणापासून माझा तुझ्यावरती जीव आहे गं, पण तू कधीच मला तुझी बहीण मानलं नाहीस. तेव्हा इथे आता पूजा म्हणते, बास झाला बास झालं, आता उगाच मेलोड्रामा करू नकोस, माझी आई बनायला जाऊ नकोस. तेव्हा इथे कृष्णा म्हणते, नाही नाही, लहानपणापासून तुला आईचं प्रेम खूप मिळालं, मला आईचं प्रेम काय असतं ना ते मला कधी कळलंच नाही गं, त्यामुळे मी तुझी काही आई वगैरे व्हायला जाणार नाही आहे, कारण आईची माया काय असते हे तुला चांगलंच माहिती आहे, मी तर कधी ती अनुभवलेली सुद्धा नाही आहे. आईच्या मायेला मी पोरकी होते गं पूजे, असं म्हणून कृष्णा आता निघून जाते. तेव्हा इथे कृष्णाला खूपच वाईट वाटलेलं असतं, तर पूजाला तिच्या वाईट वाटण्याचं काहीच वाटत नाही. तेव्हा प्रेक्षकांनो इथे दुष्यंत म्हणत असतो, आई प्लीज तू एक दिवस तिची फक्त आई हो ना. तेव्हा बाळजाबाई म्हणते, दुष्यंत अरे हे कसं काय शक्य आहे, मी तिची सासू आहे, आई नाही. तेव्हा कृष्णा इथे आता माझी सून आहे, मी तिला कितीही माया दिली तरी तिला माझ्यामध्ये काही आई दिसणार आहे का? तेव्हा दुष्यंत म्हणतो, का नाही दिसणार? हे बघ आई, तूच एकदा म्हणाली होतीस ना की तू कृष्णाला सून कमी आणि मुलगी जास्त मानतेस, ती तुझ्यासाठी तुझी मुलगी आहे म्हणून. मग तू तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवलास तर तिला तिच्या आईचा भास होईल ना तुझ्यामध्ये. तेव्हा इथे बाळजाबाई म्हणते, दुष्यंत अरे असं नसतं, मी तुला म्हणाले होते की ती सून कमी आणि माझी मुलगी जास्त असेल. हो, मी तिला मुलीसारखं मानते, तिच्यावरती आईसारखं प्रेमसुद्धा करते. पण म्हणून याचा अर्थ मी तिची आई तर होणार नाही ना. ती जेव्हा माझ्याकडे बघेल तेव्हा तिला माझ्यामध्ये बाळजाबाईच दिसेल, एक सासूच दिसेल, हो ना? कारण तिच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेमसुद्धा आहे, आदरसुद्धा आहे आणि भीतीसुद्धा आहे, हो ना? तेव्हा इथे बाळजाबाई म्हणते की दुष्यंत, अरे कितीही प्रयत्न केले ना तरी कृष्णाच्या नजरेमध्ये मी तिची सासूच राहणार आहे, आई नाही. त्यामुळे ती तिच्या आईजवळ जसं बोलेल, जसं हट्ट करेल तसं ती माझ्याजवळ नाही करणार दुष्यंत. तेव्हा इथे पण तू एवढं सगळं का विचार करतोयस? तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो की आई, अगं कसं आहे ना, कृष्णाची फक्त एकच इच्छा आहे गं, खूप मोठी इच्छा तिची एकच आहे, ते म्हणजे तिच्या आईने एकदा तरी तिला जवळ घ्यावं आणि तिच्या डोक्यावरून मायेने स्पर्श करावा, तिला लेकीची माया द्यावी, असं इकडे तिचं एवढंच मोठं स्वप्न आहे. तेव्हा इथे दुष्यंत आता नाराज झालेला असतो. तेव्हा बाळजाबाई म्हणते की दुष्यंत, हे बघ, नाराज होऊ नकोस, तू एक काम कर, तिला तुला आनंदीच करायचं आहे ना, मग अरे तिला ना एक छोटंसं फूल दे, फूल दिलंस ना तरीसुद्धा ती खुश होऊन जाईल, एवढं टेन्शन घ्यायची खरंच काही गरज नाही आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता बाळजाबाई दुष्यंतला समजावत असते. तेव्हा इथे दुष्यंतसुद्धा उठून निघून जातो. तेव्हा बाळजाबाई आपल्या मनामध्ये म्हणत असते, काही झालं तरीसुद्धा दुष्यंत तू माझा मुलगा आहेस आणि तुला मी अजिबात त्या कृष्णाच्या कुशीमध्ये जाऊ देणार नाहीये, असं आता बाळजाबाईने ठरवलेलं असतं. त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे कृष्णा फोन करत असते दुष्यंतला, पण दुष्यंतचा फोन काही लागत नाही, लागला तर तो उचलत नाही. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते की दुष्यंत सरकार कुठे गेलेत मगापासून काय माहिती, अजून इतका वेळा फोन केला पण फोनसुद्धा उचलत नाहीये. जाऊ दे, काहीतरी कामात असतील, त्यांचं काम झाल्यानंतर ते घरी परत येतील, मी आता आराम करते. तेव्हा कृष्णा आता झोपते. ती दुष्यंतची वाट बघून बघून झोपलेली असते. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत आलेला असतो. बरे, येताना तो नॉर्मल आलेला नसतो, तर त्याने साडी नेसलेली असते आणि डोक्यावरती मायेने पदरसुद्धा घेतलेला असतो. आणि तो येऊन इथे आता कृष्णाच्या शेजारी बसतो, कृष्णाचं डोकं मांडीवरती घेतो आणि पदरसुद्धा तिच्या अंगावरती टाकतो, जेणेकरून आईच्या मायेची ऊब जाणवावी म्हणून. आणि तेव्हा इथे आता दुष्यंत तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. तेव्हा कृष्णा म्हणत असते की आहे आलीस तू आहे, मला माहितीच होतं एक ना एक दिवस तू नक्की येणार आणि मलासुद्धा आईची माया देणार. आई, तू मला मुलगी म्हणून का मानलं नाहीस गं? का मला स्वतःपासून दूर लोटलं सांग ना? का माझ्या डोक्यावरून मायेने हात नाही फिरवलास? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णा हात बघते तर काय, हात असतो तो दुष्यंतचा. तेव्हा कृष्णा दुष्यंतकडे बघतच राहते, कारण दुष्यंतने इथे आता तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याने स्वतः आईचं रूप घेतलेलं असतं, साडी नेसलेली असते, पदरसुद्धा तिच्या अंगावरती दिलेला असतो.
तेव्हा कृष्णा आता दुष्यंतकडे बघते आणि म्हणते, आई तू का गं एवढ्या दिवस माझ्यापासून दूर राहिलीस? का तू मला आईची माया दिली नाहीस? का मला स्वतःपासून वेगळं केलंस? तेव्हा दुष्यंत म्हणतो, पण आता आलोय ना मी, आता तू पोरकी नाही आहेस, मी आहे ना तुझ्याबरोबर. तेव्हा इथे कृष्णा उठून बसते आणि म्हणते, दुष्यंत सरकार, अहो हे सगळं काय आहे, हे काय केलं तुम्ही? तेव्हा दुष्यंत म्हणत असतो, कृष्णा हे सगळं तुझ्यासाठी आहे. तुझी इच्छा होती ना की तुझ्या आईने मांडीवरती तुझं डोकं घ्यावं, तुझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवावा, तुझी ही इच्छा मी पूर्ण केली, कारण मला जाण्याच्या आधी तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत कृष्णा. तेव्हा कृष्णा म्हणत असते, अहो होय, पण एवढं सगळं करायची काय गरज होती? तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो, का म्हणजे प्रत्येक वेळेला इथे बायकोनेच सगळी कर्तव्य पार पाडायची का? मला माहिती आहे बायको आपल्या नवऱ्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रत्येक वेळेला वेगवेगळा रोल प्ले करत असते. कधी ती आई होते, कधी ती बायको होते, कधी ती मैत्रीणसुद्धा होते. मग जर बायको नवऱ्यासाठी एवढे सगळे रोल प्ले करू शकते तर मग नवरासुद्धा बायकोच्या चेहऱ्यावरती आनंद आणण्यासाठी एवढं सगळं करूच शकतो ना? तेव्हा इथे कृष्णा म्हणते, भय दुष्यंत सरकार, पण एवढं सगळं करायची माझ्यासाठी काय गरज होती? तेव्हा दुष्यंत म्हणतो, का गरज नव्हती सांग ना, का गरज नव्हती? मला जाण्याच्या आधी तुझ्या ज्या इच्छा आहेत ना छोट्या छोट्या, त्या सगळ्या पूर्ण करायच्या आहेत. तुझी बकेट लिस्ट आहे ना, बकेट लिस्ट, तीसुद्धा मला पूर्ण करायची आहे जाण्याच्या आधी. मला तुला आईचं प्रेम मिळवून द्यायचं आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करत होतो. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते की ठीक आहे, आता एवढं समज केलं ना तुम्ही माझ्यासाठी, मग आता अंगाई मोबाईलवरती का लावलीत? आता अंगाईसुद्धा तुम्हाला स्वतःलाच गावी लागणार आहे. तेव्हा कृष्णा इथे आता दुष्यंतच्या मांडीवरती डोकं ठेवते आणि त्यानंतर दुष्यंतला अंगाई स्वतःलाच म्हणायला लावते. तेव्हा दुष्यंतसुद्धा लगेचच आपला पदर तिच्या अंगावरती टाकतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत इथे आता सुंदर अशी अंगाई म्हणतो. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोप लाग बाई, आज माझ्या पाडसाला झोप काग येत नाही. अशी सुंदर अशी अंगाई इथे दुष्यंतने कृष्णासाठी गायलेली असते. ही अंगाई गात असताना दुष्यंतला सुद्धा भरून आलेलं असतं. म्हणजे इथे दुष्यंत असू दे किंवा भक्ती किंवा पूजा, सगळ्यांनाच त्यांच्या आईचं भरभरून प्रेम मिळालेलं असतं. म्हणजे इथे जयकांतला सुद्धा मैनावतीचं भरभरून प्रेम मिळालेलं असतं. फक्त इथे कृष्णाच अशी मुलगी आहे, तिच्या जन्मदात्यांनी सुद्धा तिला इथे मंदिराच्या बाहेर आणून सोडलं, कारण तिला सांभाळायचं नव्हतं म्हणून. आणि आता ज्यांनी सांभाळलं तिने सुद्धा तिला आईची माया दिली नाही, उलट तिला हळूस हळूस केलं. आणि ही गोष्ट आता दुष्यंतला खूपच जास्त मनामध्ये खुपत असते. जेव्हा इथे कृष्णा म्हणते की माझ्या आईचं प्रेम मला मिळालंच नाही, मला पोरकं झाल्यासारखं वाटत होतं, ती गोष्ट इथे दुष्यंतच्या मनाला लागलेली असते आणि म्हणून तो तिला आईची माया देण्याचा प्रयत्न करत असतो.
तेव्हा प्रेक्षकांनो, कृष्णा सकाळपर्यंत दुष्यंतच्या मांडीवरती डोकं ठेवूनच झोपलेली असते. तेव्हा इथे सकाळी कृष्णा उठून बघते तर काय, दुष्यंत बसूनच राहिलेला असतो. तेव्हा कृष्णा लगेचच उठते, दुष्यंतचं डोकं आता इथे उशीवरती ठेवते, पायवरती घेऊन त्याच्या अंगावरती पांघरून टाकते आणि त्यानंतर कपाट उघडून त्याच्यामध्ये असलेली साडीसुद्धा बाहेर काढते. ही तीच साडी आहे प्रेक्षकांनो जी दुष्यंत नेसलेला असतो आणि इथे त्याने कृष्णासाठी अंगाई म्हटलेली असते, तिला आईचं प्रेम दिलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे कृष्णा त्या साडीकडे खूपच जास्त प्रेमाने बघत असते. तर पुढील भागामध्ये इथे आता जेव्हा दुष्यंत कृष्णासाठी अंगाई म्हणत असतो तेव्हा पूजा लपून छपून बघत असते. त्या दोघांमधलं हे प्रेम बघून, हे अंडरस्टँडिंग बघून इथे तिला खूपच जास्त राग आलेला असतो. तर पुढील भागामध्ये पूजा म्हणत असते की हे बघ डी, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला कुठेही जाऊ देणार नाही आहे. तू कसा परदेशात जातोस ना तेच मी बघते. मग त्यासाठी जरी मला ह्या कृष्णाच्या जीवावरती बेतलं ना तरीसुद्धा चालेल. तेव्हा इथे तिने एक वायर कट केलेली असते आणि त्या वायरीचा तुकडा पाण्यामध्ये टाकलेला असतो. जेव्हा तिथून एक मोठा टोप घेऊन दुष्यंत आणि कृष्णा दोघेजणं जात असतात तेव्हा त्या ठिकाणी प्रेक्षकांनो त्यांना आता खूप मोठा इथे झटका लागलेला असतो आणि दोघे इथे खूपच घाबरलेले असतात. जेव्हा कृष्णासोबत दुष्यंतला सुद्धा इथे आता बघितलं जातं पूजाने, तेव्हा पूजा घाबरलेली असते की कृष्णाला धडा शिकवता शिकवता इथे दुष्यंतला सुद्धा धडा शिकवला जातोय असं पूजाला वाटत असतं.